एकजुटीचा शेतकरी एकजुटीचा. पाणी आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. पाणी आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आमच्या हक्काचं पाणी आम्ही वाई जा- वाया जाऊ देणार नाही.
नाही. या ठिकाणी टाकळी हा प्रकल्प कन्नड तालुक्यामध्ये झाला असून काही गेल्या बऱ्याच दिवसापासून जो कन्नडमध्ये टाकळी प्रकल्पावरील उजवा कालवा आहे त्या कालव्याला पाणी चालू आहे. परंतु या ठिकाणी या सरकारने इथल्या कर्मचाऱ्यांनी इथल्या लोकांचं एक आर्थिक नुकसान व्हावं म्हणून पाया पाणी वाया घालण्याचा घाट या ठिकाणी घातलेला आहे. या प्रकल्पामध्ये ज्या विहिरी झालेल्या आहेत त्या पाणी पुरवठ्याच्या विहिरी या ठिकाणी आहे आणि इथल्या ज्या शेतकऱ्यांचं जे उत्पन्न आहे ह्या म्हणजे या पाण्यावर हे उत्पन्न अवलंबून आहे. खऱ्या अर्थाने चाळीस टक्के जर पाणी राहिलं तर ते पाणी साठा मृत साठ्यामध्ये जात असतं. जवळजवळ अत्यल्प साठ्यामध्ये ह्यो हा प्रकल्प या ठिकाणी आलेला आहे आणि या यांनी जर या नदीपात्रामध्ये अनागोदी कारभार करून जर रात्री पाणी सोडलं तर शेतकऱ्याचं भरपूर असं पाणी वाया जाईल आणि ते वायाच जाणार आहे, त्याचा कुठल्याही प्रकारचा फायदा होणार नाही. म्हणून आमच्या खऱ्या अर्थाने आमची जमीन या धरणामध्ये गेली, या प्रकल्पासाठी आमची जमीन गेली, आमच्या शेतकऱ्याचं वाटोळं करण्याचं काम सुद्धा हे शासन या ठिकाणी करत आहे. खऱ्या अर्थानं जर आम्हाला राख रांगोळी लावण्याचं काम जर हे शासन करत असेल तर याचा निषेध म्हणून आम्ही आज या ठिकाणी या पाण्यामध्ये वाहून जरी गेलो तरी चालेल, पण आमचा शेतकरी मावळा या ठिकाणी या हलणार नाही. कारण आमचं असंही आम्हाला एक तर आम्ही उत्पादन काढतो, आमच्या उत्पन्नाला या ठिकाणी भाव नाही आणि जेही आमच्या लेकराबाळाच्या तोंडामध्ये घास जाणार आहे, चार दोन रुपये आमच्या हातामध्ये पडणार आहे, ते सुद्धा हे पाणी वाया घालून आमचा घास हिरावून घेण्याचा घाट हे जर कर्मचारी या ठिकाणी यांच्या आर्थिक प्राप्तीसाठी करत असेल तर त्याच्या विरोधात आम्ही या टाकळी परिसरातील हे जे पाणी प्रकल्पाचे म्हणजे ज्यांच्या ज्यांच्या सिंचनाच्या विहिरी आहे, ज्या ज्या गावांना पाणी पुरवठा होतो, असे सगळे लोक या ठिकाणी जमलेले आहेत. याचा खऱ्या अर्थाने स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि इतर सर्व शेतकरी या कर्मचाऱ्याचा, पाणी सोडणाऱ्या कर्मचाऱ्याचा आणि खऱ्या अर्थाने शासनाचा निषेध या ठिकाणी करत आहे. जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान. अरे पाणी सोडणाऱ्याचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. पाणी आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. अरे पाणी आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. शिवाजी महाराज की जय. अरे जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान. अरे पाणी आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. अरे पाणी आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. अरे या पाणी सोडणाऱ्याचं करायचं काय? खाली या पाणी सोडणाऱ्याचं करायचं काय?
शेतकरी एकजुटीचा.